न्याय मिळायला उशीर होतो असं नेहमीच म्हटलं जातं, पण मुंबई पोलिसांनी हा समज पुन्हा एकदा खोटा ठरवला आहे. आपल्या कष्टाच्या कमाईचा एक एक पैसा आणि सोन्याचा दागिना जेव्हा चोरीला जातो, तेव्हा सामान्यांची आशा पूर्णपणे मावळते. पण Mumbai Police परिमंडळ दहानं दाखवून दिलंय की खाकी वर्दीवरचा तुमचा विश्वास आजही सार्थ आहे. दोन कोटी नव्वद लाखांचा मुद्देमाल आज पुन्हा एकदा त्यांच्या हक्काच्या मालकांकडे सुपूर्द करण्यात आला आहे. Mumbai Police आयुक्त Deven भारती आणि सह आयुक्त सत्यनारायण यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ दहामध्ये एक अत्यंत महत्त्वाची मोहीम राबवण्यात आली. Andheri, M I D C, Meghwadi, Jogeshwari, Sakinaka आणि Powai Police ठाण्यांच्या हद्दीत झालेल्या चोऱ्या आणि सायबर फसवणुकीचा छडा लावून तब्बल चारशे नव्वद तक्रारदारांना त्यांचा गेलेला मुद्देमाल सन्मानपूर्वक परत करण्यात आला आहे. या ऐतिहासिक जप्तीमध्ये एकूण दोन कोटी नव्वद लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत झाला आहे, ज्यामध्ये नव्याण्णव लाखांचे सोने चांदी, एक कोटी सोळा लाखांचे मोबाईल फोन्स आणि सायबर गुन्ह्यात रिकव्हर केलेला साडेबारा लाखांचा समावेश आहे. या मोहिमेच्या अभूतपूर्व यशामध्ये परिमंडळ दहाचे पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यांच्या निर्देशानुसार विविध पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या तपासी पथकाचे योगदान अत्यंत मोलाचे राहिले आहे. प्रत्येक पोलीस ठाण्यानं तांत्रिक कौशल्य आणि गुप्त बातमीदारांच्या जाळ्याचा वापर करून हा मुद्देमाल हस्तगत केला आहे. विशेषतः Meghwadi Police ठाण्याविषयी सांगायचे झाले तर सहाय्यक पोलीस आयुक्त संपतराव पाटील आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधीर हुंबे यांच्या कुशल नेतृत्वाखालील टीमनं या तपासात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. मेघवाडी पोलिसांनी नऊ लाख आठ हजार रुपयांचे मोबाईल आणि साधारण सात लाख रुपयांचे दागिने मूळ मालकांना परत मिळवून दिले आहेत. या तपासाच्या मुळाशी जाण्यासाठी पोलीस निरीक्षक श्याम पवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर घाडगे आणि पोलीस उपनिरीक्षक मनोज भोसले यांच्या अनुभवाचा आणि तांत्रिक कौशल्याचा मोठा वाटा आहे. तसेच जमिनीवर उतरून प्रत्यक्ष कामगिरी करणाऱ्या अंमलदारांनी या गुन्ह्यांचा छडा लावला, ज्यामध्ये सहाय्यक फौजदार गोविंद पवार, पोलीस हवालदार गुरुनाथ राठोड, पोलीस शिपाई अविनाश कापसे, अक्षय सातपुते, रामचंद्र कांजर, शुभम खरात आणि शुभम पाटील यांचा समावेश आहे. या सर्व टीमच्या अहोरात्र परिश्रमामुळेच मेघवाडीसह संपूर्ण परिमंडळ दहामधील शेकडो नागरिकांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा समाधानाचे हसू उमटले आहे. मुंबई पोलिसांच्या या कार्यतत्परतेला परिमंडळ दहाच्या नागरिकांनी मनापासून दाद दिली आहे.